आराध्य.
विश्राम के विश्राम. परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
परेड! हाथ नीचे लो. परेड! राज्य गीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा गर्जा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रे वरदा कृष्ण कोयला.
भद्रा गोदावरी. देवा वरदा दुष्ट कोयना भद्रा गोदावरी. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. तिचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा दरी दरी तुझ.
वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. जय जवान, जय जवान.
सावधान सावधान.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व.
साठी उपस्थित सर एस हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, मॉर्निंग स्टारचा संपूर्ण स्टाफ, जंजिरा विद्या मंडळाचे संचालक, सर्व माजी शिक्षक वर्ग आणि उपस्थित पालक तसेच माजी विद्यार्थी, सर्वांचं मी शाळेच्या वतीने तुमचं सर्वांचं या ध्वजारोहण सोहळ्यात उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण शाळेचे पर्यवेक्षक श्री गावडे सर यांच्या हस्ते आताच नुकताच आपण संपन्न केलेला आहे. यापुढील मार्गक्रमण विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे आपण सुरुवातीला इथून सर्वप्रथम आझाद चौक या ठिकाणी आपण ध्वजारोहण करणार आहोत. त्यानंतर पुढील ध्वजारोहण हा तहसील कार्यालय या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कोणत्याही प्रकारचा गोंधळ गडबड न करता आपण मार्गक्रमण करणार आहोत. अतिशय शिस्तीमध्ये आपण जायचंय सर्वांनी आणि कोणत्याही प्रकारची बेशिस्त वर्तन न करता तुम्हाला काही खाऊ दिला जाईल तर त्याचे वेपर्स जे आहेत ते आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहेत. कोणत्याही प्रकारचा कचरा कोणत्याही ठिकाणी करायची नाहीये. आणि विशेषतः शिक्षकांना सूचना, शिक्षकांनी एकत्र.
ऊंचा रहे हमारा झंडा, ऊंचा रहे हमारा.
विश्राम आगे विश्राम.
भारत माता की वंदे वंदे मातरम.
आपको सभी का जताना होता तो हिंदुस्तान का झंडा भी।
मला मी फॉलो करते सरांना.
तू करतास.
हो मग तुम्हाला विश पण केलेला पाहिजे.
राष्ट्रगीत म्हटलं जाईल. राष्ट्रगीत देखील आपण सर्वांनी म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रगीत झाल्यानंतर आपलं महाराष्ट्राचं राज्यगीत होणार आहे, ते देखील आपण सर्वांनी म्हणायचं आहे. ही सर्वांना नम्र विनंती आहे.
परेड सावधान! परेड राष्ट्रीय ध्वज को सामने सैल्यूट।
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड हाथ नीचे लो।
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
वंदे प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक.
दिनाचा. जय जवान, जय जवान.
परेड विश्राम.